Audio Jungle. Audio Jungle.
Lahuji brigade बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थेच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त व साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त नियोजन बैठक व नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी अल्पसंख्याक मित्रपरिवार उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन कुणाल बाबर यांनी केलं तर सुरुवात केली. आपल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या वतीने गेल्या चोवीस वर्षामध्ये जे सामाजिक कार्यक्रम केले आहेत त्याची माहिती देण्यात आली. मी रजिस्टर लोगोचे ओपनिंग करण्यात आले. यावेळी संस्थेच्या आधारस्तंभ उमाकांत भाऊ साठे, डॉक्टर सचिन थिटे, संस्थापक अध्यक्ष नितीन भैया दत्ता साठे व तसेच संस्थेचे बॉडीवरचे सर्व पदाधिकारी आणि मंडळाचे सर्व सभासद व कार्यकर्ते आणि मित्रपरिवार यांच्या साक्षीने लोगोचा अनावरण करण्यात आले. यावेळी अध्यक्षपदी नितीन भाऊ कांबळे, उपाध्यक्ष विकी साळुंके, कार्याध्यक्ष पवन वाघमारे, खजिनदार आकाश माने, सहखजिनदार दीपक लोटके, सचिव शुभम साळुंके व सहसचिव नागेश कांबळे, देगाव मिरवणूक प्रमुख गणेश ढोबळे, तम्मा लिगाडे, ऋषिकेश कांबळे, रोहित लोंढे, सोशल मीडिया प्रमुख संतोष क्षीरसागर, आदित्य शिकरे, आशिष काळे, प्रमोद साठे, निखिल साळुंके, भारत कसबे, पूजा प्रमुख धीरज शिंदे, अभिषेक बाबा साठे, भूषण साठे.